नमस्कार, टी व्ही बुलंदसेनामध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या जालना शहरातील अ, ट्रॅफिक पोलीसच्या विभागामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण बघतो प्रत्यक्षात पन्नास ते साठच्या वरती रिक्षा या ठिकाणी जमा झालेल्या आहेत. काही जुन्या गाड्या आहेत, काही नवीन या ठिकाणी रिक्षा आहेत आणि काही स्क्रॅप झाल्या रिक्षा आहेत. का पकडल्या गेल्या त्याचे कारण आहेत. काही नव्या गाड्यासुद्धा पकडल्या गेल्यात. तर नव्या गाड्याच्या काही नावावर नाहीत, बॅच बिल्ला नाहीत, ड्रेस घातलेले नाहीत किंवा जुन्या गाड्या स्क्रॅप झालेल्या आहेत किंवा ड्रेसेस नाही. अशा पद्धतीने जवळपास साठ ते सत्तर रिक्षा आपण या ठिकाणी जालना शहरातल्या मामा चौकातल्या ट्रॅफिक ऑफिसच्या कंट्रोल रूममध्ये आर टी ओच्या आदेशानुसारच पोलीस एस पी साहेबाच्या आदेशानुसार या ठिकाणी ट्रॅफिकने कारवाई केलेली आहे. पण अ, जिल्ह्यातले कायदे सुव्यवस्थेसुद्धा या ट्रॅफिकचा काही बंधन येतात का? शंभर टक्के येतात. त्यासाठी कायदा सुव्यवस्था सा सांभाळण्यासाठी ट्रॅफिक व्यवस्थित क- केली पाहिजे. याच्याकरता काही ड्रायव्हरना ड्रेसेस नसतात. रात्रीच्या वेळेस एका गाडीत चार ते पाच लोक पॅसेंजर घेऊन चालणे किंवा अनोळखी व्यक्तीला बसविणे अशा प्रकारच्या घटना घडतात. त्याच्यामुळे हा जो काही त्यांनी लागू केलेला नियम तर याबद्दल जनतेमधून समाधान या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. पोलीस अधिकाऱ्याशी आम्ही चर्चा केली तर त्यांनीसुद्धा हेच सांगितलं आहे. यासोबत आता हीच अशी चर्चा सुरू आहे. आपण अ, स्वराज्य बुलंद आवाज टी व्ही बुलंदसेना बघतोय आणि जनतेतून या ठिकाणी समाधान व्यक्त करण्यात येत आहे. धन्यवाद.